नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar. आज आपल्याला वर्ग बारावी कला या शाखेतील अर्थशास्त्र या विषयातील अध्यापन घटक राष्ट्रीय उत्पन्न या अध्यापन घटकातील राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती यामध्ये सर्वात पहिली पद्धत आहे उत्पादन पद्धती. तर उत्पादन पद्धती कशा प्रकारे आहे याबाबत आपल्याला सविस्तर अशी माहिती पाहायची आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करण्यास विसरू नका आणि आजचा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वकसुद्धा ऐकावा. तर चला, उत्पादन पद्धती नेमकं काय आहे त्याबद्दल सविस्तर अशी माहिती पाहूया. उत्पादन पद्धती. आता राष्ट्रीय उत्पन्नाबाबत आपण माहिती पाहिली होती मागील व्हिडिओमध्ये. तर राष्ट्रीय उत्पन्नाची पद्धत किंवा मालसाठा पद्धत म्हणून ओळखल्या जाते. जो काही आपला मालसाठा असतो त्याला आपण मालसाठा पद्धती म्हणून ओळखला जातो. या पद्धतीनुसार राष्ट्रीय उत्पन्नाचे आपण मापन करतो आणि देशातील जे अर्थव्यवस्था आहे आपली ते शेती, खाण व्यवसाय, यांत्रिक उत्पादन, लहान उपक्रम, वाहतूक, दळणवळण, इतर सेवा अशा विविध सेवेमध्ये यांची विभागणी केली गेलेली आहे. आणि एका वर्षाच्या कालावधीमध्ये जो ज्या वस्तूचं उत्पादन केले जाते अशा सर्व अंतिम वस्तू तयार होईपर्यंत त्या वस्तूच्या उत्पन्नातील प्रत्येक टप्प्यात वर्धित मूल्याची बेरीज करून राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन केले जाते. जे काही वर्धित मूल्य आहे ते आपण समोर पाहणार आहोत. स्थूल राष्ट्रीय उत्पन्नाचे दुहेरी मापन टाळण्यासाठी आपल्याजवळ दोन पद्धती सांगितलेल्या आहे. तर त्या दोन पद्धतीचा अभ्यास आपल्याला जोपर्यंत आपण सविस्तर करणार नाही तोपर्यंत आपल्याला उत्पादन पद्धती लक्षात येणार नाही. तर त्या कोणत्या पद्धती आहे तर ते आपण पाहूया की उत्पादन पद्धतीमध्ये या दोन पर्यायी पद्धती सांगितलेल्या आहे, त्या पर्यायी पद्धती कोणत्या आहे तर आपण पाहूया. सर्वात पहिली आहे अंतिम वस्तू पद्धती. तर अंतिम वस्तू म्हणजे अशी वस्तू की ज्या उपभोगासाठी वापरल्या जातात.
या पद्धतीनुसार प्राथमिक, द्वितीय, तृतीय क्षेत्रातून उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू, जसं कापूस आहे तर कापसापासून कपडा तयार होते. मग आपण कापसाचा उपभोग घेत नाही तर आपण कशाचा उपभोग घेतो? कपड्याचा उपभोग घेतो. तर सर्व अंतिम वस्तू व सेवेच्या बाजार मूल्याची बेरीज केली जाते आणि मध्य वस्तू आणि सेवेचे मूल्य विचारात घेतले जात नाही. जे काही मध्यमूल्य असेल, जसं कापूसापासून कपडा तयार होतो तर कपड्याच्या मूल्याचा विचार केला जातो, कापसाच्या मूल्याचा विचार केला जात नाही. म्हणजे अंतिम वस्तूच्या मूल्यात मध्य वस्तूच्या मूल्याचा समावेश केलेला असतो. कारण आपण जर कापसाचे मूल्य पकडायला गेलो तर कपड्याच्याच मूल्यामध्ये कापसाचे मूल्य समाविष्ट केलेले असते असंही म्हणायला हरकत नाही. तर आपण आता आपल्या पुस्तकीय उदाहरण उदाहरणाकडे वळूया. आता ब्रेडच्या किमतीत गव्हाच्या तसेच गव्हाच्या पिठा गव्हाचे पीठ तयार करण्याच्या किमतीचा समावेश केला असतो. कारण गहू आणि गव्हाचे पीठ हे मध्यवस्तू आहे. गहू आणि गव्हाचे पीठ हे मध्यवस्तू आहे. उत्पादन प्रक्रियेत त्या वस्तूचे मूल्य दिलेले आहे, म्हणून ब्रेड हे अंतिम वस्तू आहे आणि या ब्रेड या वस्तूमध्ये मध्यवस्तूचे मूल्यसुद्धा मोजले गेलेले आहे. म्हणजेच अंतिम वस्तूचे मूल्य जर मोजायचे असेल त्यासाठी आपल्याला दुहेरी गणना होत असेल तर ही दुहेरी गणना टाळण्यासाठी आपण फक्त अंतिम वस्तूचेच मूल्य मोजले पाहिजे, तरच आपण या वस्तूचे मूल्य काढू शकतो, अन्यथा मूल्य काढू शकत नाही. म्हणूनच अंतिम वस्तूचे मूल्य आपल्याला जाणून घेणं फार गरजेचं आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, अंतिम वस्तू म्हणजे जे वस्तू आपण उपभोगण्यासाठी वापरतो त्या वस्तूला किती खर्च आलेला आहे याचा विचार करूनच ती वस्तू तयार होते. जसं मी तुम्हाला एक कापसाचं उदाहरण दिलं, कापसापासून कापड तयार होतो. पुस्तकामध्ये ब्रेडचं उदाहरण दिलेलं आहे. त्यानंतर दुसरं दुसरा जो पर्याय आहे मूल्यवर्धित पद्धती. तर मूल्यवर्धित पद्धतीमध्ये राष्ट्रीय उत्पन्नाची दुहेरी टाळण्यासाठी वर्धित मूल्य पद्धतीचा वापर केलेला आहे. या वस्तूच्या उत्पादनातील प्रत्येक टप्प्यात झालेली वाढ विचारात घेतलेली आहे. प्रत्येक टप्पात टप्प्यात अंतिम वस्तूचे मूल्य, उत्पादनाचे आदान यांच्या मूल्यातील फरक म्हणजे म मूल्यवृद्धी होय. थोडक्यात अंतिम वस्तू तयार होईपर्यंत प्रत्येक टप्प्यात झालेल्या वर्जित मूल्याची बेरीज करून स्थूल राष्ट्रीय उत्पन्न काढल्या जाते. आणि मूल्यवर्धित पद्धतीचं जे मापन आहे कशा पद्धतीने केले जाते हे आपण उदाहरणाच्या सहाय्याने पाहूया. तर चला, उदाहरण आपल्यासमोर आहे. कापूस बाजार मूल्य दीडशे, आधाराचे मूल्य झिरो, मग वर्धित मूल्य किती झालं? दीडशे. सूत अडीचशे रुपये, मग जे कापसाचं मूल्य होतं ते होतं एकशे पन्नास, मग सुतामधून कापसाचं मूल्य वजा झालं, वर्धित मूल्य शंभर राहिलं. मग कपडा कपडा हा चारशे रुपयाचं मूल्य होतं, त्यामधून सूत आणि सुताचं मूल्य पकडलं तर अडीचशे होत होतं, ते वजा केलं तर इकडे दीडशे रुपये वर्धित मूल्य वजा राहिलं. आता अंतिम वस्तू कपड्यापासून शर्ट तयार झाला रेडीमेड, तो पाचशे रुपयाचा असेल तर कपडा हा चारशे रुपयाचा होता, तर ते वजा केलं तर इकडे शंभर रुपये उरले. म्हणजे पहिले कापसाचे वर्धित मूल्य दीडशे, सुताचे शंभर असे अडीचशे, त्यानंतर कपडामधून जो फरक उरला तो दीडशे आणि शर्टच्या अंतिम वस्तूमधून जो फरक वर्धित मूल्य उरला ते होतं शंभर, असं जर पकडलं तर पाचशे रुपये एकूण मूल्य आलेलं आहे. तर आपण याचं स्पष्टीकरणसुद्धा पाहता येईल, तर ते आपण स्पष्टीकरण पाहूया. मूल्यवर्धित उत्पादन प्रति पद्धतीत प्रत्येक टप्प्यावर समाविष्ट मूल्य कमी केलेले मूल्य हे अंतिम उत्पादनामधून कच्च्या मालाचे कच्च्या माला करून मोजदाद केले जाते. विविध टप्प्यात त्याचा समाविष्ट केलेला आहे. मूल्याची बेरीज हे एकूण राष्ट्रीय उत्पन्नास समावेश केलेली आहे. तर त्या तक्त्यामध्ये अंतिम वस्तू म्हणजे शर्ट आहे आणि उत्पादनाच्या प्रत्येक टप्प्यावर समाविष्ट केलेलं वर्धित मूल्याची जर बेरीज केली तर शंभर दीडशे शंभर अधिक दीडशे दीडशे अधिक दीडशे अधिक शंभर असे एकूण पाचशे इतके आहे. म्हणजे अशा प्रकारे समाविष्ट केलेले मूल्य यातूनच अंतिम मूल्य इतके निघालेलं आहे. तर अशा प्रकारे उत्पादन वस्तूची मूल्य ठरवण्यासाठी आपल्याला सोयीस्कर जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या अध्यापनाच्या घटकामध्ये उत्पादन पद्धती हा घटक आपण सविस्तरपणे अभ्यासला. तर त्यामध्ये आपण त्याचे दोन पर्याय पाहिले, एक अंतिम वस्तू पद्धती आणि दुसरं मूल्यवर्धक पद्धती. यामध्ये सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये जो गृहपाठ विचारला गेलेला आहे तो म्हणजे उत्पादन पद्धती पद्धतीविषयी सविस्तर माहिती द्या असा गृहपाठ आजच्या व्हिडिओमध्ये विचारला जाणार आहे. तरी आजचा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि गृहपाठसुद्धा करून घेत चला, जेणेकरून तुम्हाला अभ्यासक्रम समजण्यासाठी अडचणी निर्माण होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. धन्यवाद.